एकदा काय झालं की मला गंमत जम्मत चित्रपट रिलीज झाला, ही मला आठवण अजून सांगावीशी वाटते.
हं.
आणि मी स्टार झाले एका रात्रीत. म्हणजे ते म्हणतात ना, लॉर्ड बायरन का कुठल्या तरी कवीने म्हटलं, "I woke up one morning and found myself famous." तसं माझं झालं. म्हणजे सकाळी उठले, अरे मी फेमस झाले, मी स्टार झाले. असं वसंत सबनीस मला बोलले, स्वर्गीय वसंत सबनीस, वर्षा स्टार होणार आहे.
हं, हं, हं.
आणि सतीश कुलकर्णी जे प्रोड्युसर आहेत, बघ तू वर्षा, हा पिक्चर रिलीज होईल आणि तू स्टार होणार हा. मी म्हटलं स्टार होणार मी. आणि खरंच असं मला वाटलं की ऑटोग्राफ घ्यायला लागले लोक, थांबायला लागले मला बघायला.
हं.
तर एकदा काय झालं की गंमत जम्मत रिलीज झाल्यानंतर कन्नडा फिल्ममधले प्रोड्युसर मला भेटायला आले आणि ते म्हणे, अर्जुन नावाचा पिक्चर होता आणि त्यावेळेला स्वर्गीय अंबरीश, आज ते हयात नाही आहेत, ते मिनिस्टरसुद्धा होते तिकडचे, तो मोठा सुपरस्टार होता तिकडचा अंबरीश, त्याच्या ऑपोजिट मला तो रोल आला आणि त्याच्यात ती नॉर्थ इंडियन असते ती मुलगी.
हं, हं. हं, हं. हं. हां. हो. हं, हं, हं.
आणि ते म्हणे बेबी, ते बेबी म्हणायचे त्यावेळेला, बेबी तुमको थोडासा जाडा होणं मागता, कारण त्यावेळेला ना धष्टपुष्ट असायच्या हिरोईन्स कन्नडामध्ये.
हिरोइन्स.
तर म्हणे खुशबू देखो कितना बडा स्टार बन गया, ते असं बोलायचे असे कन्नडामध्ये, तर तुमको हम अच्छा स्टार बनेगा तुम्ही इधर.
हां, हां, हां.
तर ते मला घेऊन गेले तिकडे आणि त्यांनी माझे फोटोग्राफ्स काढले, हे काढलं, ते काढलं.
हं, हं, हं.
आणि त्यात एक स्विमिंग सूट घालून, टू पीस घालून एक गाणं होतं अंबरीश बरोबर.
हं. हां.
ते बघूनच मला घाम फुटला.
हां.
मी म्हटलं नाही नाही नाही, मी हे नाही करू शकत.
बरोबर. हां.
मी डायरेक्टर बरोबर मीटिंग ठेवली. तर म्हटलं डायरेक्टरला सांगितलं, मी ना ब्रह्मचारी म्हणून माझं नाटक आहे, त्याच्यात मी ना शॉर्ट्स घालते, तसं मी घालेन.
हं, हं.
ते म्हणाले नाही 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 नाही, टू पीस तो मागता है, वैसा ही गाना हमने कन्सीव किया.
हे साधारण कधीची गोष्ट?
साधारण गंमत जम्मत रिलीज झाला 88-89ची गोष्ट, 89 मधली गोष्ट असेल ही.
हां. अरे
तेव्हा मी सगळीकडे बोंबाबोंब या चित्रपटाचं शूटिंग करत होते अशोक सराफ बरोबर.
हो.
तिथे ते मला आले होते भेटायला. तर सांगायचा मुद्दा म्हणजे माझ्या वडिलांचा मी तुम्हाला सांगते की दुसरी फ्लाईट पकडून आम्ही पळून गेलो गोव्यात, ते स्विमिंग सूटचा ऐकून मी आणि माझ्या आई गेलो होतो बँगलोरला.
म्हणजे टू पीस घालायचं असं सांगितल्यावर तुम्ही पळून गेलात.
मी पळून गेले. तर माझे वडील म्हणाले, चित्रपटात काम करायचं ठरवलंयस ना,
<laughs> हां.
मग हे करायला पाहिजे होतं, का नाही म्हणालीस, असं माझे वडील म्हणाले.
काय म्हणता? ओ.
तर म्हणे तुझी तयारी पाहिजे होती चित्रपटात.
हं.
तर ते माझे वडील, जे मला, ज्या वडिलांचा मला धाक वाटत होता आणि असं वाटायचं की जर कुणी आडकाठी केलीच, ऑब्जेक्शन घेतलंच तर हे असतील वडील आणि तेच माझ्या आड येणार असं मला वाटायचं.
हं.
पण मी चूक होते, म्हणजे माझा चुकीचा समज होता. He was very forward आणि त्यांनी असं ठरवलं की ती व्यवसायाची डिमांड आहे ना, मग करायला पाहिजे होतं.
समज होता.
मग तुम्ही केला नाहीत तो सिनेमा?
मी केला नाही तो सिनेमा, पण तो सुपर डुपर हिट झाला.
हो.
आणि अंबरीश जो आहे आणि
तुम्ही नाही केलात मग कोणी केला तो त्यावेळेला?
तो केला कुणी ते मात्र मला, हां, तिकडच्या कुणीतरी केला असेल, मी ते फॉलो केलं नाही.
तिकडच्याच अभिनेत्रीने? हां. हां.
खरं म्हणजे आज मला बघायला आवडेल तो कुणी केला असेल, <laughs> पण मी नाही बघितलं.
हां.
पण तो मी करायला पाहिजे होतं. आज मागे वळून बघताना जर काही खंत असेल तर मला असं वाटतं मी आज कन्नडा पण सुपरस्टार झाले असते, कारण ते मला फार ते माझ्या मागे लागले होते. त्यांना मी खूप आवडले होते, त्या डिरेक्टरला, त्या प्रोड्युसरला. तर म्हणे बेबी करो ना, अच्छा है. मग त्यांनी मला खुशबूचा एक चित्रपट दाखवला, तो हिरोचा रिमेक होता आणि त्याच्यात तर अतिशय बोल्ड सीन होते, हिरोमध्ये असे नव्हते पण त्याच्यात होते.
अच्छा. नाहीच.
ते बघून तर मला अजून घाम फुटला, म्हणजे माझ्यावर उलट परिणाम झाला त्याचा.
ओह!
ते मला घेऊन गेले होते मी अजून बोल्ड होईन म्हणून. <laughs> तर अशी मजा झाली त्यावेळेला.